दोंडाईचा शहरातील सकल धनगर समाज यांच्या वतीने अप्पर तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार राजेंद्र घोलप यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या चौदा दिवसांपासून पंढरपुरात धनगर समाज बांधव आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्या उपोषणाची दखल घेऊन धनगर समाजाचे अनुसूचित जमातीत एस टी मध्ये आरक्षणाची अंमलबजावणी करावी. MAHARASHTRA त कुठेही धनगड समाज अस्तित्वात नाही, फक्त धनगर आहे. भारतीय राज्यघटनेनुसार अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीसाव्या क्रमांकावर धनगड असा उल्लेख केला आहे, परंतु राज्यात कुठेही धनगड अस्तित्वात नाही. धनगड आणि धनगर एकच आहे, त्यामुळे धनगर समाज आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित समाजाध्यक्ष वाल्मिक बोरसे, धनगर समाज संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख सुनील धनगर, माजी नगरसेवक भूपेंद्र धनगर, सुभाष नाना बोरसे, भैया धनगर, विनोद पवार, मनोज तेले, पूजूदादा बोरसे, अरुण मुजगे, अक्षय धनगर, योगेश लांडगे, सोमनाथ बोरसे, सचिन बाविस्कर, पांडू आप्पा लांडगे, सुनील तेले यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेवीस तारखेला आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन अशी घोषणा दिली होती. त्या निमित्ताने दोंडाईच्या शहर धनगर समाजाच्या वतीने आम्ही दोंडाईच्या शहरात आपत्कालीन परिस्थिती पाहता माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन धनगर समाजाचे जे पंढरपुरात जे आंदोलन सुरू आहे त्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाची जी मागणी आहे, धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी करायची, नवीन समावेश करण्याची आमची मागणी नाही. धनगड ही जात अस्तित्वात नसल्यामुळे फक्त MAHARASHTRA त धनगर आहे, रचा ड झाला आहे. शासनाने दोन ओळीचा फक्त जी आर काढायचा आहे. धनगड आणि धनगर एकच आहे असा जी आर काढून धनगरांना न्याय द्यावा अशी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो. आणि आज आम्ही अप्पर तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या भावना या शासनाने दखल घेऊन लवकरात लवकर धनगर समाजाला न्याय द्यावा ही विनंती.
प्रतिनिधी Akhtar Shah, N T V news Marathi, Dondaicha, Dhule.